नमस्कार मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे पावसासंदर्भात. आज अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस शनिवार. आजच्या दरम्यान लगेच येत्या काही तासांमध्ये राज्यातील काही भागांमध्ये मोठ्या मुसळधार पावसाला तर काही जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होणार आहे. जाणून घेऊयात आज दुपारनंतर आणि रात्री हवामान खात्याने राज्यातील नेमक्या कोणत्या भागांना पावसाचा इशारा दिलेला आहे याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ए टी व्ही मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आजच्या दरम्यान आपल्याला सर्वाधिक पाऊस कोकण पट्ट्यात झालेला पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि त्यासोबतच कोकणाच्या इतरही आसपासच्या परिसरात मोठा वादळी वाऱ्यासह पाऊस होणार आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगलीच्या भागात देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज रात्रीपर्यंत या परिसरात झालेला पाहायला मिळेल. अहिल्यानगर आणि सोलापूरच्या भागात मात्र रात्रीपर्यंत ढगाळ वातावरणासह काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस आज होऊ शकतो. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच आज रात्री दरम्यान राज्यातील काही भागात वादळी वाऱ्याचं प्रमाण वाढू शकतो, त्यासोबतच पाऊस देखील झालेला पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रात देखील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज सायंकाळी आणि रात्रीपर्यंत बहुतांश भागात सुरू झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, मराठवाड्यात देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात रात्री दरम्यान वातावरणात बदल होणार आहे. काही भागात ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या सरी भाग बदलत सुरू झालेल्या देखील पाहायला मिळतील. विदर्भात अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात दुपारपर्यंत वातावरण सामान्य असेल, मात्र सायंकाळी आणि रात्रीला या भागात वातावरणात थोडासा बदल होईल. काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस विदर्भात झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर अठ्ठावीस, एकोणतीस, तीस जून दरम्यान राज्यात बहुतांश भागांमध्ये ढगाळ वातावरण तर काही भागात हलका पाऊस आणि काही भागातच म्हणजे कोकणातच मोठा पाऊस पुढील दोन ते तीन दिवस होणार आहे. उर्वरित महाराष्ट्रात हलक्या पावसाची शक्यता आहे. मात्र जुलै महिन्याच्या सुरुवातीच्या आठवड्यात राज्यात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार आहे. एक जुलै ते सात जुलै दरम्यान महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये वादळी वाऱ्यासह मोठा पाऊस होणार आहे. तरी सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. तसेच ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करावी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करावे. धन्यवाद.